नमस्कार मित्रांनो, नोकरी बघावरती अजून एक नवीन जॉबची माहिती आलेली आहे. तर तो जॉब असा आहे की महाराष्ट्र राज्य पोलीस दलात भरती निघालेली आहे. त्या भरतीसाठीचं जे आहे ते आर्टिकल आहे. त्यामध्ये टोटल 17,311 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. भरतीची शेवट तारीख ही 31 मार्च 2024 आहे, म्हणजे आजपासून बरोबर 11 दिवस राहिले त्या भरतीसाठी. तर हा अर्ज चालू झालेली तारीख आहे ती आहे 5 मार्च 2024 रोजी. मित्रांनो, एकूण 17,311 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. त्यामध्ये पोलीस शिपाईसाठी 9532 जागा आहेत. पोलीस शिपाई आणि पोलीस बँड्समनसाठी 9532 जागा आहेत. त्यानंतर पोलीस शिपाई वाहन चालक म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरसाठी 1686 पद आहेत. पोलीस शिपाई SRPF साठी 4293 आणि कारागृह शिपाई यासाठी 1800 जागा निघाल्या आहेत. अशा एकूण 17,311 जागा आहेत. मित्रांनो, जिल्ह्यानुसार तुम्हाला रिक्त जागा आणि त्यांची संख्या दिलेली आहे, तर तुम्ही हे सगळं वाचून घेऊ शकताय. त्यासाठी तुम्हाला नोकरी बघावरती जायचं आहे आणि तिथं जाऊन पोलीस भरतीचं पहिलंच आर्टिकल आहे ते वाचायचं आहे. त्यानंतर पोलीस शिपाई SRPF त्याची ही लिस्ट आहे, त्याच्यामध्ये 19 गावं आहेत, त्यात तुम्हाला किती किती पदं भरणार आहेत ते त्यात दिलेलं आहे. मित्रांनो, यासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे ती प्रत्येक पदाला वेगवेगळी आहे, पण कॉमन 10वी 12वीवर तुम्ही भरू शकताय. म्हणजे पोलीस शिपाईसाठी 12वी आहे, फक्त पोलीस बँड्समन या पदासाठी 10वी पास चालू शकताय. बाकीचे चारही पदं 12वी पासवरती भरायचे आहेत. आणि यामध्ये जी शारीरिक पात्रता दिलेली आहे त्यामध्ये उंची जी आहे ती पुरुषांना 165 सेंटीमीटर आहे, त्याच्यापेक्षा कमी नसावी. <clears throat> तीच आहे स्त्रियांसाठी <clears throat> किंवा मुलींसाठी 155 सेंटीमीटर. छाती पुरुषांना न फुगवता 79 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. हे त्यांनी म्हणजे <clears throat> एकदम जे कमी नसावी असं केलंय, म्हणजे तेवढे ज्यांचे आहेत तेच फक्त अप्लाय करू शकतात, नाहीतर ते फिजिकल टेस्टमध्येच बाद होतील. तसंच शारीरिक परीक्षा एक असणार आहे त्याची, ती असणार आहे जे रनिंग असणार आहे ते पुरुषांसाठी असणार आहे 1600 मीटर आणि स्त्रियांना असणार आहे 800 मीटर. त्याचे साधारण 20 मार्क आपल्याला मिळतील. त्यानंतर जे 100 मीटर असणार आहे, म्हणजे जे धावणी म्हणून त्यांनी लहान जे टाकलंय ते असणार आहे 100 मीटर पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी 100 मीटर, त्याच्यासाठी सुद्धा 15 गुण आहेत. त्यानंतर बॉल थ्रो आहे म्हणजे आपला गोळाफेक, तो त्याच्यात इथं त्याचे काही हे दिलेलं नाही आहे की म्हणजे किती मीटर वगैरे काय फेकायचं आहे. तो नॉमिनल तुम्ही तिथं ग्राउंडवर गेल्यावरती तुम्हाला ते समजून जाईल. टोटल गुण 50 गुणांसाठी हे असणार आहे मित्रांनो. त्यानंतर याच्यासाठी वयाची जी अट आहे ती 31 मार्च 2024 रोजी आपल्याला हे 3 पदं दिलेत की 18 ते 28, 19 ते 28 आणि 18 ते 25 अशी.
मागास प्रवर्ग म्हणजे SC ST साठी आपल्याला त्याच्यात जी ॲडिशनल सूट मिळणार आहे ती असणार आहे 5 वर्षाची. आणि मित्रांनो, ह्याच्यासाठी जी जी फी असणार आहे ती ओपन कास्टसाठी जनरलसाठी 450 असणार आहे आणि कास्टमध्ये ती 350 रुपये. याचं नोकरीचं ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र असणार आहे. त्यानंतर पोलीस भरतीची इथे एक अधिकृत वेबसाईट दिली, ह्या वेबसाईटवर तुम्ही म्हणजे जाऊन माहिती बघू शकताय. महाराष्ट्र पोलीसची वेबसाईट आहे. त्यानंतर इथं सामान्य सूचना लिहिल्यात. मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरायच्या अगोदर या सामान्य सूचना वाचायला पाहिजे. याच्यामध्ये तुम्हाला डिटेल्ड मध्ये पूर्ण माहिती दिली आहे की तुम्हाला काय लागणार आहे, कोणते डॉक्युमेंट्स आहेत. आपणही खाली याच्यामध्ये नोकरी बघामध्ये डॉक्युमेंट्सची माहिती दिली आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला अजून थोडं क्लिअर सगळं समजून जाईल कसं कसं पेपर असणार आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला शैक्षणिक अर्हता वगैरे जे काय असणार आहे ते ह्या भरतीच्या GR मध्ये. तर इथं आपल्याला हा सामान्य सूचनामध्ये पहा ऑप्शन आहे, त्याच्यावरती GR पण दिलेला आहे. जर त्यानंतर पोलीस भरतीसाठी अर्ज करायचा असल्यास तर इथं अप्लायवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण इथं डायरेक्ट जातोय. तर मी हा आता मी स्वतः फॉर्म भरत असल्यामुळे मी भरपूर फॉर्म भरलेत. तर ज्यांनी कोणी आधी कधीच रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे या भरतीसाठी म्हणजे 5 तारखेनंतर, त्यांनी इथं नवीन नोंदणी करा इथं क्लिक करायचं आहे. इथे तुमचा जो काय असेल ना तो युजर ID टाकायचा, म्हणजे ईमेल ID तुमचा टाकायचा, जो ईमेल ID तुमच्या मोबाईलला आता चालू असेल तो. त्यानंतर त्याचा पासवर्ड जे काय असेल तुम्ही रॅन्डम पासवर्ड ठेवू शकता, पण तो लक्षात ठेवा. त्यानंतर इथं पण पासवर्ड टाकायचा. त्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर, इथं तुमचं पूर्ण नाव इंग्लिशमध्ये लिहायचं, नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव, त्याच्या खाली ऑटोमॅटिक पूर्ण नाव देवनागरी म्हणजे मराठीमध्ये येईल. इथं तुमचा जेंडर सिलेक्ट करा, म्हणजे मेल फिमेल जे काही ट्रान्सजेंडर वगैरे असेल ते. त्यानंतर इथं आधार कार्डचा नंबर टाकायचा. इथं I have read इन्स्ट्रक्शन्सवर क्लिक करून इथं तुम्ही कॅप्चा टाकून रजिस्टर करा. रजिस्टर केल्यानंतर मित्रांनो तुम्ही या मेन पेजवरती येत आहे या. त्यानंतर तुमचा मेल तुम्ही ओपन करायचा आहे. मेलमध्ये ऑल मेलमध्ये बघा किंवा तुम्ही स्पॅममध्ये जाऊन देखील बघू शकता. तिथं तुम्हाला एक मेल येईल महापोलीस किंवा पोलीस भरती म्हणून, त्याच्यामध्ये तुम्हाला मेल ओपन करून त्याच्यामध्ये जी व्हेरीफाय म्हणून दिलंय त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा ईमेल ID verify होतोय. त्यानंतर तुम्हाला इथे युजर नेम ईमेल ID मध्ये तुम्हाला इथे तुमचं जे काय असेल ते ईमेल ID टाकायचं, त्यानंतर त्याचा पासवर्ड टाकायचा, त्यानंतर इथे कॅप्चा कोड टाकून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर लॉग इन झाल्यावर तुम्हाला पदासाठी जो कोणतं पद भरणार आहे, पदासाठी अर्ज करणार आहे, कॉन्स्टेबल, ड्रायव्हर, बँड्समॅन वगैरे ते सिलेक्ट करायचं आहे. कोणत्या जिल्ह्यासाठी भरणार आहे ते सिलेक्ट करायचं आहे. मित्रांनो, याच्यानंतर तुम्हाला ह्या भरतीसाठी तुम्हाला तुमचा आधार कार्ड लागेल. जे डॉक्युमेंट्स महत्त्वाचे आहेत त्यामध्ये आधार कार्ड आहे, त्याच्यावर तुमचं नाव आणि पत्ता हा अचूक असायला पाहिजे. नाव वगैरे चुकलेलं असेल तर तुम्ही ते स्पेलिंग मिस्टेक करून घ्या. त्यानंतर तुमचा फोटो पाहिजे ज्याची साईज 160 त्याची रुंदी असेल आणि 200 त्याची उंची असेल. तशी सही पण आहे, त्याची रुंदी 256 KB. तुम्ही मोबाईलला फोटो काढून बरेचसे ॲप वगैरे मिळतात, त्यावर तुम्ही साईज ॲडजस्ट करू शकताय. कास्टमध्ये असणाऱ्यांसाठी जातीचा दाखला आहे. आणि याच्यामध्ये एक गोष्ट राहिली इथं मेन्शन करायची, ती म्हणजे डोमासाईल दाखला. तुमचा रहिवासी दाखला हा कंपल्सरी असणार आहे. तिथं तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का या ऑप्शनला येस केल्यानंतर तुम्हाला तुमच्या डोमासाईल दाखल्याचा सर्टिफिकेटचा नंबर आणि तुमची तो दाखला मिळाली तारीख ही त्यात तुम्हाला टाकायला लागणार आहे. OBC आणि NT साठी किंवा SBC साठी म्हणजे SC आणि ओपनवाल्यांना सोडून सगळ्यांना नॉन क्रिमिनल दाखला म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे त्याच्यासाठीचा जो दाखला असतोय. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतंय नॉन क्रिमिनल आणि क्रिमिलेयर हा ऑप्शन. तर नॉन क्रिमिलेयर म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे म्हणूनचा जो दाखला आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे, तो तुमच्या जवळच्या तहसीलदार ऑफिसमध्ये मिळून जाईल. त्यानंतर महिला आरक्षण असेल तर त्याचा तुम्हाला दाखला लागणारच आहे. जर तुम्ही तिथे महिला आरक्षणला यस केला तर तुम्हाला तो दाखला जोडल्याशिवाय तुमचा फॉर्म पूर्ण होत नाही. कारण हे सगळे माहिती, सगळे इन्स्ट्रक्शन्स असा करा अर्ज या ऑप्शन्समध्ये दिलेले आहेत. तुम्हाला पूर्ण सगळ्या डिटेल्स दिलेल्या आहेत, त्याच्यावर तुम्हाला हे वाचून भरपूर माहिती मिळून जाईल. मित्रांनो, त्याच्या खाली हे सगळं इंग्लिशमध्ये दिलेलं आहे. ज्यांना कोणाला थोडं मराठी वाचायला थोडं प्रॉब्लेम वाटत असेल किंवा थोडं किचकट आहे असं वाटत असेल तर त्यांनी या ऑप्शनवर क्लिक करून इथं सगळी माहिती अगदी वरती आहे तशी इंग्लिशमध्ये दिली आहे. आणि मित्रांनो, यात सांगण्यासारखं एक म्हणजे आपला नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप आपण तयार केलाय, तर तुम्हाला त्या ग्रुपवर जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला इथं जॉईन नोकरी बघा व्हॉट्सअप ग्रुपवर क्लिक करायचं. इथे एक लिंक आहे, त्यातून तुम्ही व्हॉट्सअपला जॉईन होता आणि आपण ज्या काही याच्यावरती पोस्ट टाकू, याच्यावर जो व्हिडिओ टाकू ते तुम्हाला सगळी माहिती या ग्रुपवरती मिळून जाईल. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करा. आणि तुमच्या, मी नेहमी सांगतोय तसं की तुमच्या एखाद्या गरजू मित्राला किंवा ज्याला भरती भरतोय फॉर्म सरकारी नोकरीचे किंवा कशाचेही फॉर्म असतील ऑनलाईन, तर आपल्याला मिळाली माहिती हा व्हिडिओ तुम्ही त्याला शेअर करा. त्याच्यातली माहिती बघून त्याला देखील त्याच्या जो काही करिअर असेल त्याचं नोकरी संदर्भातलं ते त्याला व्यवस्थित बनवता येईल आणि त्याला सगळी माहिती पुरेपूर मिळेल. जर तुम्हाला माहिती सगळ्यात अगोदर मिळाली असेल तर तुम्ही ती माहिती बघून पुढे शेअर करू शकता. मित्रांनो, चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.